Kolhapur शहरातील नाले सफाईची कामं 31 मे पर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांना दिल्या. सार्वजनिक गणेश उत्सवाच्या अनुषंगानं इराणी खणीतील गाळ पावसाळ्यापूर्वी काढण्यासाठी तातडीनं 2 दिवसात प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना शहर अभियंत्यांना दिल्या. Kolhapur महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत शहरात मान्सूनपूर्व नालेसफाईची कामं सुरू आहेत. त्या अनुषंगानं प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी नालेसफाई कामाची आढावा बैठक घेतली. आजवर झालेल्या नालेसफाईबाबतची माहिती मुख्य आरोग्य निरीक्षक विजय पाटील यांनी चित्रफितीद्वारे दिली. आज अखेर 65 कर्मचाऱ्यांच्या 2 पथकांमार्फत 476 चॅनेलपैकी 318 चॅनेलच्या सफाईचं काम पूर्ण करण्यात आलंय, तर जेसीबीच्या सहाय्यानं 236 चॅनेल्सपैकी 96 चॅनेलची सफाई करण्यात आल्याचं विजय पाटील यांनी सांगितलं. 3 मुख्य नाल्यांपैकी पंपहाऊसपासून विल्सन पुलापर्यंत गाळ काढला असून या ठिकाणी सर्वाधिक 7,000 टनापेक्षा जास्त प्लास्टिक कचरा आणि गाळ काढलाय. उर्वरित चॅनेल्स, नाले आणि चेंबरची सफाई लवकरात लवकर करावी. अधिकारी आणि उपशहर अभियंत्यांनी विभागीय क्षेत्रीय कार्यालयात नियमित फिरती करून नालेसफाई कामाची तपासणी करण्याच्या सूचना प्रशासकांनी दिल्या. सार्वजनिक गणेश उत्सवाच्या अनुषंगानं इराणी खणीतील गाळ पावसाळ्यापूर्वी काढण्यासाठी तातडीनं 2 दिवसात प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना शहर अभियंत्यांना दिल्या.